हे बघा, आज मी तुम्हाला बेसन पीठाचे लाडू बनवून दाखवणार आहे आणि चाचणी न घेता. हे बघा हे बघा इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे, पावशेर साखर घेतली आहे आणि पावशेर तूप घेतलं आहे. चला मग आपण सुरुवात करूया. गॅस पेटून घेऊया. आता आपण कढईमध्ये तूप घालूया. आपल्याला थोडं थोडं करून पूर्ण हे पावशेर तूप लाडूमध्ये घालायचं आहे. आता आपण हे बेसन पीठ ह्यामध्ये घालूया. आता आपल्याला हे बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं. हे बघा, आपण ह्याच्यात आणखीन तूप घालूया. हे बघा, मी पूर्ण पावशेर तूप घातलं आहे. हे बघा, आपलं पूर्ण पीठ तुपातच भिजलेलं आहे. आपल्याला ह्याची चाचणी नाही घ्यायची ना, म्हणून जास्त तूप वापरायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण तुपात आहे. आता ह्याला छान असं लाल होऊन द्यायचं.
हे बघा, अगदी सोपी पद्धत आहे आणि खायला तर असे अगदी पेड्यासारखे लागतात. हे बघून घ्या, फक्त जास्त तूप वापरायचं ह्या लड्डूला. हे बघा, आपलं पीठ छान असं लाल झालेलं आहे, एकदम खव्यासारखं दिसते. आता आपण गॅस बंद करूया. हे बघून घ्या, छान असा खवा दिसतोय. आता आपण गॅस बंद करूया. आता हे पीठ पाच दहा मिनिट आपण थंड व्हायला ठेवू. तोपर्यंत आपण ह्या साखराची पिठी बनवून घेऊया. आता तोपर्यंत मी ही साखर मिक्सरला काढते. हे बघा, मी ही साखर आता मिक्सरला पिठी बनवून घेतली आहे. हे बघा, आता आपलं पीठ थंड झालेलं आहे. आपण ह्यामध्ये ही पिठी साखर घालून घेऊया. पीठ थंड झाल्यानंतरच आपल्याला पिठी साखर घालायची, गरम असताना घालायची नाही. आता आपण ह्याला छान असं एकत्र करूया. हे बघा, छान हे एकत्र झालं आहे. मी अर्धा किलो पिठाला पावशेर साखर घातली होती. तुम्हाला जेवढं गोड लागतं तेवढं तुम्ही घालू शकता. आता मी ह्याचे तुम्हाला लड्डू बनवून दाखवते. हे बघा, हे बघा किती छान आणि दिसतात. मी तुम्हाला फोडून दाखवते. एकदम पेड्यासारखे राहतात मऊ. हे बघा, हे बघा पूर्ण लाडू तयार आहेत आणि खरंच खूप छान लागतात हे लाडू. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.